बरोबर ना? बघा.
बूम खाली घ्या सगळे, बूम खाली घ्या.
दादा, काल आपण काल आपण एमआयडीसीचं जॅकेट घालून आला होता, आज एमपीएससीचं घालून आलाय.
बूम खाली घ्या.
काय नेमकी मागणी त्या अनुषंगाने?
तुमचं दिसला पाहिजे, आमचं नाही.
आम्ही आठशे किलोमीटर युवा संघर्ष यात्रेमध्ये चालल्यानंतर आमच्या सगळ्यांवर शेवटच्या दिवशी लाठीचार्ज झाला. आम्ही युवांचेच प्रश्न घेऊन चाललो होतो आणि लाठीचार्ज झाल्यानंतर बराच काळ गेल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला वेळ दिला. वेळ दिल्यानंतर त्यांना जेव्हा भेटलो त्यात अनेक मागण्या होत्या. त्यात एक मागणी ही पेपर फुटीच्या कायद्याबद्दल होती. आमचं सगळ्यांचं मत होतं की जो कायदा इतर राज्यामध्ये आहे त्याच्यामध्ये राजस्थान असेल, तसंच जिथं उत्तराखंड म्हणजे बीजेपीचं सरकार आहे, तर तिथं तुम्ही जाऊन लगेच त्याचा अभ्यास करून, जसं शक्ती कायद्याला आंध्राला जाऊन अनिल देशमुख साहेब आणि कमिटीने पंधरा दिवसामध्ये शक्ती कायदा आणला, तसं तुम्ही पेपर फुटीच्या बद्दल सुद्धा उशीर न करता, नाहीतर नुसती म्हणतो ना आपण की एक मेकअप केल्यासारखं की आम्ही तीन महिन्यात रिपोर्ट करू, अभ्यास करू, कारण का भाजपच्या नेत्यांचा अभ्यास कधीच संपत नाही, तो कंटिन्युअस राहतो. आमची विनंती होती की डायरेक्ट तुम्ही कायद्याचा अभ्यास करा, कडक कायदा आणा आणि हे जे काही तीन चार महिन्यात तुम्ही करू नका. काल त्यांनी कुठेतरी वेळखाऊपणा केलाय. खरं तर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की लगेचच आम्ही काहीतरी कारवाई करू, पण अशी कारवाई जर ते करत असेल तर हे फसवेगिरी आहे. त्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना मी परत विनंती करतो, उत्तराखंड इथं बीजेपीचं सरकार आहे, राजस्थानमध्ये आता बीजेपीचं सरकार आहे आणि तिकडं दोन्हीकडे पेपर फुटीच्या बद्दल कायदा आहे. पुढच्या दहा पंधरा दिवसामध्ये हा कायदा आपल्या महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे. अभ्यास समितीची जरूरत नाही. त्यामुळे वेळखाऊपणा न करता खऱ्या अर्थाने पेपर फुटीचा कायदा हा आपल्या महाराष्ट्रामध्ये पुढच्या दहा दिवसामध्ये आला पाहिजे आणि कुठलीही एक्झाम ही पेपर फुटीच्या कायद्याशिवाय या महाराष्ट्रामध्ये घेतली नाही गेली पाहिजे. नाहीतर जो काय भ्रष्टाचार आज स्पर्धा परीक्षा असेल नाहीतर भरतीच्या बाबतीत होतोय तो अजून मोठ्या प्रमाणात केला जाईल. त्यामुळे लवकरात लवकर पुढच्या दहा दिवसामध्ये कुठेही टाइमपास न करता हा कायदा आपल्या महाराष्ट्रामध्ये आणला गेला पाहिजे याच्यासाठीच आणि एमपीएससी आणि स्पर्धा परीक्षेचे मुद्दे हे कुठेतरी फोकसमध्ये यावेत यासाठी तुम्ही म्हणलं तसं हे जॅकेट मी घातलेलं आहे.
युवांच्या प्रश्नांना घेऊन तुम्ही नागपूरपर्यंत आलात. हे तुमचे जे प्रश्न होते त्यालाच दुजोरा मिळेल अशा पद्धतीचं वक्तव्य काल विधान परिषदेमध्ये सुरेश धस यांनी केलं. बीडमध्ये जी दंगल झाली, जी जाळपोळ झाली होती त्याच्यामध्ये अठरा ते एकवीस या वयोगटातील मुलांचा समावेश होता. त्यामध्ये प्रामुख्यानं पोलीस भरतीमध्ये अपयश आलेली मुलं आणि क्लासेससाठी बीडमध्ये असणारी मुलं या सर्वांना एकत्रित येऊन ही जाळपोळ केली, घरं फोडली असं त्यांचं म्हणणं होतं.
असं मला वाटत नाही. त्याच्यामध्ये काही प्रोफेशनल गुंड होते, कारण का त्यांच्याकडे पेट्रोल बॉम्ब होता, फॉस्फरस बॉम्ब होता, एक विशिष्ट पद्धतीने ते सर्व ऑर्गनाईज झाले होते. त्यांनी घराला एक वेगळा वेगळा नंबर दिला होता. खरं तर ह्याच्यावर संग्राम आपला ह्याच्यावर आपले संदीप भैया बोलणार आहेत आज आणि ते नक्कीच स्पष्टीकरण देतील. पण फ्रस्ट्रेशन युवांमध्ये नक्कीच आहे. पण बीडमध्ये जे झालं ते गुंडांकडनं केलं गेलं आणि सहा तास पोलीस फक्त बघत राहिले, कारण का कदाचित त्याच्या मागे हेतू एवढाच होता, कुठेतरी मराठा विरुद्ध ओबीसी आपल्या या महाराष्ट्रामध्ये व्हावं आणि त्याचं एक ट्रायल ट्रेलर हा बीडमध्ये करण्यात आलं. त्यामुळे फ्रस्ट्रेशन मुलांमध्ये नक्कीच आहे. पण तिथं जे जाळपोळ करणारी मुलं हे सामान्य कुटुंबातलीच होती, पण ते प्रोफेशनल गुंड होते. त्यामुळे कुठेही दिशाभूल करू नये असं माझ्या माझ्यासारखेच मत आहे.
मराठा समाजाला राजकीय आरक्षण नको, त्यांना शिक्षणात आणि नोकरीतच आरक्षण दिलं गेलं पाहिजे,
दादा, आमदार अपात्रता प्रकरणी सुनावणी लांबणीवर पडण्याची शक्यता आहे.
कुठे
असं देखील काल त्यांना स्पष्ट केलं.
नाही नाही आम्ही सर्वजण त्याच्यासाठीच लढतोय की मराठा समाजाला
झालं ना, शेड्यूल फिक्स झालं.
मुदतवाढीवर विचार.
हे आरक्षण मिळालं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर ते शिक्षणामध्ये असावं, नोकरीमध्ये असावं, हाच मुद्दा घेऊन प्रत्येक आमदार लढत आहे, त्यात वेगळं काही नाही.
कुमार तीन आठवडे
दादा, आमदार अपात्रता प्रकरणात एकंदरीत आपण बघतोय सुनावणी लांबणीवर पडण्याची शक्यता आहे.
नाही, निकाल
निकाल निकाल सुप्रीम कोर्टात धाव घेतली विधानसभा अध्यक्षांनी आणि एकवीस जानेवारी पर्यंतची वेळ मागून घेतली.
सुप्रीम कोर्टात नार्वेकरांनी याचिका विनंती केली आहे की मुदतवाढ मागून देण्याची विनंती केली आहे त्यांनी.
निकालासाठी
काय तारीख पे तारीख होणार, तोपर्यंत लोकसभेचं इलेक्शन होऊन जाणार, विधानसभेचं इलेक्शन येणार आणि विषय संपून जाणार. त्यामुळे वेळ खाऊपणा चाललेला आहे. आणि जर सुप्रीम कोर्टाने या बाबतीत निकाल नाही दिला, जर तारीख वाढून नाही दिली, तर बऱ्याच काय आश्चर्यजनक गोष्टी आपल्या या विधिमंडळामध्ये होतील, हे आपल्या सर्वांना पुढच्या काही दिवसात बघायला मिळेल.
तुम्ही तीन वाजताची मुदत दिली होती.
बार्टी, सारथी, त्याचबरोबर आता ब्राह्मण समाजाला दिलासा देणारी गोष्ट सरकारने काल केलेली आहे, ती म्हणजे नवीन एक महाविकास मंडळ त्यांनी स्थापन केलेलं आहे. कसं पाहता या महाविकास मंडळाकडे?
परशुराम.
परशुराम महाविकास मंडळाची स्थापना काल मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली.
खरं तर अमृत अशी संस्था होती आणि अमृत संस्थेलाच ताकद दिली असती तर हा विषय संपला असता. पण हरकत नाही, जर आपण वेगळंच एखादं मंडळ काढलं असेल तर चांगली गोष्ट आहे, त्यात वेगळं काही नाही. पण तुम्ही मंडळ काढता, याच्या आधी सुद्धा बजेटमध्ये चर्चा करत असताना बारा बलुतेदारांना लक्ष केंद्रित ठेवून वेगळे वेगळे मंडळं काढले, पण त्याला एक रुपया सुद्धा निधी दिला नाही. भाषण करण्यासाठी तुम्ही मंडळं काढता का राजकीय पुनर्वसन तुमच्या काही आमदारांचं व्हावं त्यासाठी मंडळ काढता का सामान्य लोकांना मदत व्हावी यासाठी मंडळ काढता, हे कुठेतरी विचार करण्याची गोष्ट आहे. आमचं मत आहे की सामान्य लोकांना फायदा व्हावा, पण इथं होतं असं, भाषण सुंदर होतं, मंडळ काढली जातात, एक रुपया सुद्धा तिथं दिला जात नाही, फक्त राजकीय पुनर्वसन केलं जातं. त्या आमदाराला असं वाटतं की अरे वा मला मंडळ दिलं, अरे पण पैसेच नसतील तर गरिबाची मदत तुम्ही कशी करणार आहात? त्यामुळे कसं आहे, बीजेपीची ती खासियत आहे, आपलं गोल गोल भाषण करायचं, गुंडाळत ठेवायचं, खोटेपणा पुढे आणायचा आणि कुठेही मदत करायची नाही. धनगर समाजाच्या बाबतीत तेच झालं. मेंढपाळ समाजाला आम्ही हे देऊ ते देऊ, मोठी योजना आखली गेली, निधी एवढ्या मोठ्या प्रमाणात देऊ, पण एक रुपया निधी त्याच्यामध्ये दिला नाही. आणि कुठेही सामान्य धनगर समाजाच्या एखाद्या युवाला नाहीतर मेंढपाळाला मदत तिथं झाली नाही. त्यामुळे भाजपची ती खासियत आहे की फक्त भाषण करण्यासाठी काही मुद्दे घ्यायचे, पण खऱ्या अर्थाने सामान्य लोकांना मदत करायची नाही.
दादा, काल राम शिंदेना तुम्ही तीन वाजतापर्यंतची मुदत दिली होती चर्चेसाठी यावं, त्यांनी आव्हान स्वीकारलेलं दिसत नाहीये पण.
ते कसे स्वीकारणार? खोटेपणा उघडकीस आल्यानंतर तशी त्यांची अडचण झालीच आहे. अजून अडचण तेवढं तरी त्यांच्यात शहाणपण आहे, नसतं तर ते आले असते आणि मग परत तोंडावर एकदा पडले असते. तर कसं आहे, त्यांना फक्त स्वतःचं राजकीय अस्तित्व जपायचे, पण ते विसरून गेले. स्वतःचं राजकीय अस्तित्व जपण्यासाठी सामान्य लोकांचं नुकसान मतदारसंघाचं ते करतायत, ज्याच्यामध्ये युवा असतील, त्याच्याबरोबर छोटे मोठे व्यावसायिक असतील, मजूर असतील, या सगळ्यांना खूप मोठं नुकसान गेल्या दीड वर्षामध्ये राम शिंदेच्या राजकीय भूमिकेमुळे झालेलं आहे. एमआयडीसी आली असती तर आतापर्यंत अनेक लोकांना कामं सुद्धा मिळाली असती, पण कदाचित त्यांना ते विजन नसल्यामुळे ते काही कळलेलं दिसत नाही.
दादा, संभ्रम निर्माण केला जातो का एमआयडीसी संदर्भात?
धनगर
कारण उदय सामंत वेगळं सांगतायत, तुम्ही वेगळं सांगतायत, नेमकं काय?
उदय सामंत साहेबांना मी काल भेटलो, संभ्रम कुठलाच नाही, त्यांच्यावर नक्कीच प्रेशर आहे आणि प्रेशर असं आहे की रोहित पवारांना क्रेडिट हे मिळालं नाही पाहिजे आणि त्यामुळे मग वेगळ्या वेगळ्या गोष्टी पुढे आणल्या जात आहेत. अख्खं डॉक्युमेंट मी त्यांना दिलंय ज्याच्यामध्ये जमिनीचे प्रूफ आहेत. नीरव मोदीची जमीन या एमआयडीसीच्या सर्वेमध्ये नाही. आता राम शिंदेला नीरव मोदीचा काय एवढा पुळका पडला हे थोडंसं बघावं लागेल. आणि ती जमीन ईडीकडे आहे. आता जाऊन तुम्ही ईडीशी बोला, चर्चा करा, आम्ही तर जाऊ शकत नाही. ईडी आमच्याकडे येत असते, आम्ही ईडीकडे जात नसतो. आणि राहिला प्रश्न दुसरा की ज्याच्यात ग्रामपंचायतचा विषय, ग्रामपंचायतनी सांगितलंय घरं वगळा, बागायत क्षेत्र वगळा, बाकी काय हरकत नाही. मग तुम्ही काय एवढं नकारात्मक आहात? तुम्ही जर नकारात्मक भूमिका घेऊन तिथं असणाऱ्या गरिबाच्या पोरांवर अन्याय करत असाल त्याचा विरोध मी करणार. पण राम शिंदे तेवढी विजन नाही, त्यामुळे ते त्यांच्या परीने लढत राहतील, आम्ही लोकांच्या वतीने लढत राहू.
Thank you, thank you.